माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभा आज बुधवारी सोलापुरामध्ये होणार आहे. या सभेची जोरदार तयारी चालू असून भाजपचे महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभा आज घेण्यात येत आहे. या सभेसाठी जोरदार तयारी सुरू असून पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलिसांचा बंदोबस्त देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. भाजपा आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार राम विठ्ठल सातपुते यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभा आज होत आहे. दुपारी दीड वाजता ही सभा वल्याळ मैदान वालचंद महाविद्यालयाजवळ होणार असून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तयारी करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.